जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत किल्ले घनगड या दुर्गाला भेट देण्यासाठी. या दुर्गाचा इतिहास आणि वास्तू काय आहेत आणि इतिहासाची पार्श्वभूमी आपण आज ह्या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर चला थेट गडावर जाऊया. किल्ले घनगड मुळशी तालुक्यामधील एकोले गावामध्ये वसलेला हा किल्ला. समुद्रसपाटीपासून गडाची उंची 784 मीटर आहे. गडाचा प्रकार पाहायला गेलं तर गिरिदुर्गामध्ये हा किल्ला मोडतो. गडाला इतर नावेसुद्धा लाभले आहेत, तसे की एकोल्याचा किल्ला, कोट अंकोला, किल्ले घनगड अशी नावे घनगडाला लाभली आहेत. गड पायथ्यापासून गडाकडे जात असताना 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला घनेश्वर महादेव मंदिराचे दर्शन होते. महादेव मंदिराच्या समोरच आपल्याला विरगळी पाहायला मिळतात. विरगळ म्हणजे काय? विरगळ म्हणजे वीरांच्या स्मरणार्थ उभारलेले स्मारक किंवा स्तंभ असतो. या स्मारकांवर वीरांच्या पराक्रमाची आणि त्यांच्या मृत्यूची माहिती कोरलेली असते. विरगळ हे प्राचीन काळापासून भारतात प्रचलित आहे. विरगळींमध्ये मुख्य दोन प्रकार असतात. आयताकृती विरगळ म्हणजे फक्त समोरून किंवा तीन बाजूने कोरलेली, तर दुसरी म्हणजे स्तंभ विरगळ, चारही बाजूने कोरलेली. तर मित्रांनो, आत्ता आपण थोड्या चढाईनंतर येऊन पोचलोय गारजाई देवी मंदिराच्या इथं. आणि याच्या आधी आपण घनेश्वर या महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्याच्याच पुढे 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला गारजाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, आता आपण घनगडावरील मारखिंडी या खिंडीमध्ये आहोत आणि या खिंडीमध्ये आपण पाहू शकत असाल अशा दगडाच्या नैसर्गिकरित्या तयार झालेला हा एक खडक आहे. खूप असा मोठा उंच आहे आणि काही मुले येऊन धाडस करतात या दगडावर चढण्याचं. जर थोडंसं एक पाऊल जर चुकलं ना तर आपलं आयुष्य गमवावं लागेल. अशा खूप घटना या सह्याद्रीमध्ये आलेल्या आहे. त्यामुळे सह्याद्रीचा आदर करायचा आणि जितकं होईल तितकं आपण स्वतःचा आपला जीव सांभाळायचा आहे.
दोन्ही बाजूला दरी आहे आणि असं आहे की तो वाऱ्याचा प्रवाह जर तुम्ही पासाल तर इतकं वारं आहे की माणसाला नीट उभं राहता येत नाही, असं आधाराने उभं राहावं लागतंय. या बाजूलाही खूप खोल दरी आहे आणि ह्या बाजूलाही खूप खोल दरी आहे आणि पाऊलवाट पण अशी नाही की वर तुम्ही चढू शकाल. तर ज्यावेळेस तुम्ही असाल तर ते फोटो काढणे, व्हिडिओ काढणे तुम्ही टाळा, एवढंच सांगतो.
तर मित्रांनो, आत्ताच आपण या जागेबद्दल थोडीशी माहिती दिली, परंतु जे हे दोघं पर्यटक आले होते त्यांनी आपली हौस पुरवण्यासाठी हा शेवट स्टंट केलाच. मित्रांनो, मारखिंडीच्या शेजारून आपण 2 मिनिटं चालून आले त्याच्यानंतर आपल्याला गडाचा महादरवाजा पाहायला मिळतो. महादरवाजाच्या थोडं वरती आल्याच्या नंतर आपल्याला मागे समोरच गुफा पाहायला मिळते आणि आल्याच्या नंतर डाव्या हाताला जाणारा जो रस्ता आहे तो आपल्याला थेट बाले किल्ल्याकडे घेऊन जातो आणि इकडून उजवीकडे जाणारा रस्ता आपल्याला एक अशी घनगडावर एक वैशिष्ट्य आहे की काही काळाआधी नैसर्गिकरित्या जो खडकाचा भाग निसटून जमिनीवर पडला आणि त्या जमिनीवर पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक कमान अशी थोडीशी गुफा अशी तयार झाली, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत नैसर्गिकरित्या तयार झालेली जी कमान आहे, खडकाचा काहीसा भाग निसटून असा पडलाय आणि त्याच्यामार्फत अशी कमान तयार झाली आहे. आणि या कमानीमध्ये जर आपल्याला पाहायला मिळत असेल तर देवीचं मंदिर आहे, गारजाई देवीचं मंदिर आहे शक्यतो. आणि त्याच्याच पुढं अशी समोर एक पाण्याचं टाक आहे, जे ते काय काही लोक त्यापर्यंत पोचत नाही, काही लोकांना माहिती नसतं, ते आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
घनगडाचा इतिहास पाहायला गेलं तर इसवी सन 1665च्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे व मुघल सेनानी मिर्झा राजा जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. त्या तहानुसार छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्यातले 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. त्यात घनगडचा समावेश होता. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर घनगड हा किल्ला मुघलांकडे गेला आणि त्यानंतर पंताजी शिवदेव सोमन शके 1616 ते 1633 यांनी शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेने घनगड मुघलांकडून जिंकून घेतला. त्यानंतर इसवी सन 1713मध्ये शाहू राजांकडे असलेला घनगड कान्होजी आंग्रे यांनी जिंकून घेतला. त्यानंतर पुढे जाऊन 28 फेब्रुवारी 1714 रोजी तह झाला आणि त्यात कान्होजींनी घनगड किल्ला शाहूराजांच्या हवाली केला. नंतर घनगड किल्ला शाहूराजांकडून पेशव्यांकडे आला. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे पाण्याच्या टाकीजवळ, जे की आपल्या कमानीपासून उजव्या हाताला 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. जो एक रॉक पॅच आहे तो थोडा अवघड आहे, तर येताना सांभाळून या. आम्ही देखील सांभाळून आलोय. तर असं आहे पाण्याचं टाकं.
आणि दोन ध्यानस्थ ऋषीमुनी इथे बसलेले आतमध्ये ध्यान करतात ते. एका ऋषीमुनींचा विजय झालाय, एक ऋषीमुनी अजून ध्यानात आहे. 12 वर्ष झाले ते ध्यान करतात इकडची 12 वर्ष आणि ह्यांना झाले 45 वर्ष. अशा प्रकारे याचं ध्यान आता मी मोडलेलं आहे. तर याला घेऊन जातो वरती.
तर मित्रांनो, गुफेकडे जायच्या आधी आपल्याला काही कातळ खडकामध्ये कोरलेल्या गुफा पाहायला मिळतात. याचा वापर कशासाठी केला जात असायचा हे काय आपल्याला माहीत नाही, पण इतिहासामध्ये सांगितलं जायचं की या गडावरती कैदी ठेवण्यासाठी या गडाचा वापर करायचे. तर त्यासाठी केला जायचा का कशासाठी केला जायचा का धान्य साठवण्यासाठी केला जायचा हे काही आपल्याला माहिती नाही. तर मित्रांनो, गुफेच्या डाव्या साईडला आपल्याला बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी ही लोखंडी शिडी आहे. ती लोखंडी शिडी पार करून आपल्याला बालेकिल्ल्यापर्यंत पोचायला लागतं. तर चला.
सावकाश जा रे.
हे माश आल्या. तर मित्रांनो, चढत असताना आपल्याला ज्या पायपामध्ये गांधीन मासे आहे त्यांचा सामना करून आपल्याला शिडी पार करायला लागणार आहे. लोखंडी शिडीच्या वरती आल्याच्या नंतर लगेच आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं.
काय? काय तिथून फुटलेली आहे.
मित्रांनो, लोखंडी शिडी चढून आल्याच्या नंतर आपल्याला 5 ते 6 अशी पाण्याची टाकी पाहायला मिळतात. इतकी मोठी टाकी गडावरती आत्ता आहेत, याचा अर्थ या टाक्यांमधला दगड काढून गडावरील सुरक्षिततेसाठी, तटबंदीसाठी या दगडाचा वापर केला आहे. आपण पाहत असाल की महादरवाजाची जी दगडी आहे, जी आता समोर आपण तटबंदी पाहणार आहे, त्याला ह्या पाण्याच्या टाक्यातला दगड वापरला गेला आहे. मित्रांनो, आता आपण लोखंडी शिडी पार केली, त्याच्यानंतर आपण पाण्याची टाकी पाहिली आणि त्याच्यानंतर इथं खडकामध्ये 90 अंश थोडा कोणामध्ये आपल्याला थोडी चढाई करायची आहे बालेकिल्ल्यापर्यंत पोहोचायला. तर चला. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय घनगडाच्या बालेकिल्ल्यावरती आणि आता आपण महादरवाजामध्ये उभे आहोत. इथूनच आपल्याला बालेकिल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश मिळतो. मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याच्या महादरवाजामध्ये आहोत. मगाशी मी म्हणल्याप्रमाणे गडावरती दगड खूप कमी प्रमाणात आहे, परंतु या गडावरती जे तटबंदीसाठी, दरवाजासाठी वापरलेले दगड आहे ते कुठून उपलब्ध झाले असतील बरं? तर ते तयार केले आहेत पाण्याची टाकी खोदून या गडावरती बांधकाम करण्यात आलं असेल. कारण की ज्या ज्या आपण गडावरती जातो, ज्या पाण्याची टाकी खोदतात त्यामधून निघालेला दगड हा गडाच्या तटबंदीसाठी वापरलेला जातो.
1714 नंतर 1735मध्ये वासुदेव जोशी मुरडकर हा पेशव्यांचा कल्याण येथील सुभेदार. त्याने पोर्तुगीजांचे साष्टीचे ठाणे जिंकून घेण्यासाठी घनगडावरील 25 सैनिक द्यावेत, यावरून घनगडावर पेशवे काळात 40 ते 50 सैनिक तैनात असावेत हे समजते. उत्तर पेशवाईत घनगडाचा उपयोग कैदी ठेवण्यासाठी इथे मोठे राजकीय गुन्हेगारांसह सामाजिक गुन्हे करणाऱ्यांना इथे कैदीत ठेवले जाते. त्यानंतर 1779मध्ये आजोजीराव ढमाले हे घनगडाचे किल्लेदार होते. त्यांचा गडावरील कारकिर्दीत राघोबादादा उर्फ रघुनाथ बाजीराव यांच्या पदरचा सखाराम हरिगुप्ते हा तडफदार सैन्य अधिकारी कैदेत होता. त्याचा मृत्यू ह्याच किल्ल्यावर झाला. 13 ऑक्टोबर 1783 रोजी घनगड हवालदार आजोजीराव ढमाले याला लिहिलेल्या सनदेवरून घनगडावर महिला गुन्हेगारही होत्या हे समजते.
दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळात घनगड कारभारी बाळोजी कुंजीर यांच्या ताब्यात होता. त्यानंतर 17 मार्च 1818 रोजी इंग्रज अधिकारी लेफ्टनंट कर्नल पॅन्थरच्या सैन्याने घनगड पेशव्यांकडून काबीज केला.
तर मित्रांनो, आत्ता आपण बालेकिल्ल्याच्या टॉपला येऊन पोहोचलो आहोत आणि या घनगडाच्या बालेकिल्ल्यावरून आपल्याला अजून एका दुर्गाचं आपल्याला दर्शन होतं. समोर तुम्ही पाहू शकत असाल की बोटाच्या दिशेने हा जो आहे तो तैलबैला हा दुर्ग आहे. आणि असेच आपल्याला घनगडावरून पाण्याची टाकी असतील, वाडीचे अवशेष असेल, अशा वास्तू आपल्याला घनगडावरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, असा होता आजचा आपला घनगडाचा प्रवास, घनगडाचा इतिहास, घनगडावरील वास्तू जेवढं जेवढं आपल्याला सांगता येईल तेवढं आपण ह्या व्हिडिओमधून आपणापर्यंत पोहोचवलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ भेटला तर कधी घनगडाला भेट द्या. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.